स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना काहीतरी थोडंसं चमचमीत खाऊसं वाटलं होतं. तर मिस्टर बोलले की वांग्याचं भरीत बनव आणि चांगली कोथिंबीर मार. तर मग मी असं वांगं भाजून घेतलं आणि त्याचे वरचं काढून घेतलं काळं झालेलं ते. आणि मस्त असं मिरची पावडर टाकली, थोडंसं लसूण टेचून टाकला आणि कोथिंबीर वगैरे टाकली. मस्त असं हलवून हलवून घेतलं, पूर्ण मिक्स केलं. तर कधी कधी असं छान वाटतं वांग्याचं भरीत वगैरे खायला, तेव्हा मी असंच बनवत असते. आणि कधीतरी मग कांदा वगैरे टाकून मग ते कढईमध्ये परतून पण तसं पण मी कधी कधी करत असते. तर आज हे सिम्पल केलं, कारण शॉपवरती पण जायचं होतं, अर्जंट क्लायंट एक येणार होतं हेअरस्टाईलसाठी, गॅदरिंग चालू आहेत स्कूलमध्ये. तर मग मीठ वगैरे टाकलं आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. आणि ह्यावरती वरून तेल टाकून जर घाललं तर एक नंबर लागतं, तुम्हाला तर माहीतच असेल. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि वांग्याचं भरीत कसं झालं ते एकदा नक्की सांगा कमेंटमध्ये. आता हे मिक्स करून घेतलं आणि मोठ्या मिक्स करायचं होतं म्हणून मोठ्या ताटामध्ये घेतलं होतं मी. तर आता मस्त वाटीमध्ये काढून घेतलं. तर वाटीत आधी तेल लावलं होतं थोडंसं वाटीला आणि परत तेल टाकलं आणि मग नंतर भरीत काढून घेतलं. आणि मस्त असं तेलात आणि 1-2-3 तास जर मुरलं हे भरीत तर नंतर खायला खूपच छान लागतं. तर हे दुपारच्या जेवणामध्ये लागणार होतं तर मी असं करून मुरायला ठेवलं होतं. नंतर आपलं रोजचं काम ॲव्होकॅडो क्रीमचे स्टेटस ठेवायचं होतं, तर ते व्हॉट्सअपला ठेवलं. आणि ते ठेवल्याच्या नंतर 1-2 लगेच कॉल आले की क्रीम हवी, ऑनलाईन पाठवायचं आहे. तर बघू त्यांचं पेमेंट वगैरे आधी आल्यावरती मग सेंड करणार आहे. आणि क्लायंटचा कॉल आला, मग आले शॉपवरती आणि मग घेतले हेअरस्टाईल करायला. तर त्यांना कर्ल हवे होते, पुढून ट्विस्ट पाहिजे नव्हते, दोन छोटे पफ पाहिजे होते. तर आधी क्रिम्पिंग करून घेतले फ्रंटच्या लुकसाठी आणि मग नंतर मागे कर्ल. तर त्यांची मुलगी तर मध्येच श्रीमय आला, त्याला स्कूलमध्ये सोडवायचं होतं, मग मी ऑफ केला आणि गेले त्याला स्कूलमध्ये सोडवायला. तर त्याला सोडून वगैरे आले आणि परत मग कर्ल करायला घेतल्या.
आणि ह्या मॅडम माझ्या रेग्युलर क्लायंट आहेत. फेशियल वगैरे, वॅक्स वगैरे म्हणजे त्या नेहमी येतात. आणि त्यांच्याकडे त्यांचा गौराईचा पण व्हिडिओ मी टाकला होता. आणि त्यांची हाईट जास्त होत होती म्हणून मी चेअर खाली करून घेतली, तर त्या खूप घाबरल्या होत्या. तर त्यांचा गौराईचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथे जाऊन नक्की तुम्ही पहा तो व्हिडिओ. आणि मग नंतर कर्ल करायला घेतलं, त्यांचं पुढचा लुक करून घेतला. आणि ना स्वामींच्या कृपेने खूप छान चाललं आहे पार्लर पण आणि म्हणजे सगळंच व्यवस्थित आहे. फक्त स्वामींना एवढीच विनंती आहे की माझ्या पाठीशी असे सदैव उभे राहा. आणि माझा घसा खूप जाम झालेला आहे, मला बोलताही येत नाही. आणि मला आवडतं घसा बसल्या बोलायला, खूप बोलायला आवडतं. मी मुलांना पण ओरडते कधी कधी, मला <laughs> आवाज आवडतो माझा. तर घसा बसल्यावर कोणाकोणाला असं ओरडायला, मुलांवर ओरडायला किंवा जास्त बोलायला कोणाकोणाला आवडतं ते प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. आणि ह्या मॅडमचं मी कर्ल वगैरे करून घेतल्या आणि छान दिसत होतं, त्यांना खूप आवडलं, त्यांचे हेअरस्टाईल खूप आवडली, म्हणजे त्यांच्या सगळ्या टीचर लोकांना त्यांची हेअरस्टाईल आवडली. आणि संध्याकाळी त्या मला बोलल्या होत्या की दुपारी 3-3:30पर्यंत कर्ल व्यवस्थित राहिल्या पाहिजेत, कारण मला फंक्शन 3पर्यंत आहे. तर 7 वाजता त्या मला परत भेटल्या, तर म्हणलं खूप छान झाली हेअरस्टाईल. नंतर संध्याकाळी 6:30 वाजता ह्या ताई आल्या, यांचं क्लीनअप करायचं होतं. लास्ट टाईम करून दिलं होतं त्यांना एक 5-6 महिन्यापूर्वी. तर त्या परत आल्या, त्यांचं कोणतं फंक्शन होतं, म्हणजे मला लास्ट टाईम केलं तसं क्लीनअप वगैरे करून द्या. मग त्यांचं मसाज वगैरे करून घेतली, स्टीम दिली.
तर उद्याचे पण व्हिडिओ मी ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा.
बावनकुळे साहेबांनी केले 7 एकर.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि माझं काहीच आवरलं नाही, माझा घसा खूप दुखतोय आणि गॅस सिलेंडरवाला येणार आहे, त्यामुळे गॅस सिलेंडर घेऊन बसले आहे मी इथे. तो येतोय वरती. आता देवपूजा करायची. वाजलेत किती, 1. ॲवाकोडाचे पार्सल द्यायचे होते, ते गेले होते पोस्टात द्यायला सकाळी आवरून. तिकडे खूप वेळ गेला, कारण खूप ॲडव्होकेट वगैरे वगैरे असतात तिथं, मग त्यांचे लिफाफे वगैरे भरपूर असतात, मग मला जास्त वेळ गेला. तिकडून बँकेत जायचं होतं, अजून पण एक काम आहे बचत गटाचं आमचं, ते पण करायचं आहे, पण आज होतं आहे का नाही काय माहिती ते. आणि देवपूजा करण्यासाठी मी हार फुलं वगैरे आणले आहेत, देवांना नवीन वस्त्र पण आणलं आहे, तर ते पण करायचं आहे. आणि दिवा लावला आहे उठून आंघोळ केल्याच्या नंतर इकडे.
देवाला वस्त्र आणलं आहे, हार पण आणल्यात आणि काल फुलं आणून ठेवलेली आहेत फ्रीजमध्ये, तर ते पण आहे, ते करायचं आहे. दूध तापायला ठेवलं आहे, जेवण करायचं आहे. किचनवरती तर पसारा खूपच पडला आहे. श्रीमईला घेऊन आले स्कूलमधून, तो पाहतोय आता मोबाईल. घरात पसारा पण भरपूर पडलेला आहे. एक ब्लाऊज पण अर्जंट द्यायचा आहे गॅदरिंगचा. काय माहिती आज माझी कामं एवढी कामं आहेत, मला आज काय करावं मला सुचत नाही आहे. होईल का नाही ते पण कळत नाही. कस्टमर पण यायचे ॲवोकाडो क्रीम घ्यायला. तर आता गॅस घेते, जेवते, परत दुकानावरती जाते. देवपूजा माझ्या आज मला वाटतं संध्याकाळी मी लवकर येणार आहे बंद करून शॉप, किंवा मग स्वीनलला घेऊन आल्याच्या नंतर 5च्या नंतर जाणारच नाही आहे. बघू, थोडा आराम पण करते, घसा पण दुखतोय. आणि पार्लरवरती असं ॲब्रो वगैरे करताना पण मला कस्टमरला इन्फेक्शन नको माझ्यामुळे. सो मग ते आज आहे ना जातच नाही आहे.
ऐकलं का? बचत गटाला आता सुविधा देणार आहे.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि मी जी सेवा, मी पूजा वगैरे काही मांडली नाही ह्या महिन्यामध्ये आणि ह्या वर्षी म्हणजे. तर मी मागच्या गुरुवारी लक्ष्मीचं कुंकुमार्चन केलं होतं, मागच्या गुरुवारी कुंकुमार्चन केलं होतं आणि ह्या गुरुवारी मी हे कॉईन घेतले आहेत आणि हा रिकामा पेला घेतला आहे. तर मी आता चालू करणार आहे व्यंकटेश स्तोत्र. तर 21 वेळा मी पठण करणार आहे. तर रात्रीचं वगैरे मला काही जमणार नाही, मुलं लहान आहेत, रात्रीचे उठतील, त्यामुळे मी आता दिवस मावळायच्या टायमाला मी चालू करीत आहे हे वाचायला. तर 21 वेळा करणार आहे. अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि हे वाचताना अगरबत्ती अशी भिजून द्यायची नाही, म्हणजे संपली का लगेच दुसरी लावायची. तर ते मी करत आहे आत्ता. आणि व्यंकटेशाची माझ्याकडे मूर्ती नाही आहे म्हणजे, तर मी श्रीरंगा आपला बाळकृष्णाची मूर्ती अशी समोर ठेवून पठण करणार आहे. तर अगरबत्ती लावून घेते आता.
मम्मी असं करून दे ना.
आणि इकडे आमचं मधी मधी आलेलं आहे. आणि ही रांगोळी मला ना खूप आवडली, छान पाऊल दिसतात हे. तर मी आता इथून पुढे अशीच रांगोळी काढायला स्टार्ट केली आहे आता. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नोमितविक्रमः संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनं पद्मनाभं व्यंकटचलवासं.
सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवं भक्तवत्सलं गोविंदं गोपितं कृष्णं केशवं गरुडध्वजं वराह वामनशेषे नारायणम् अधोक्षज श्रीधरं पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तुतो हरि. श्रीनृसिंह महासिंह सूत्रकारं पुरातनं रमानाथो महाभर्ता मधुरं पुरुषोत्तमं चोलपुत्रप्रियं शान्तो ब्रह्मादीनं वरप्रदं श्रीनिधि सर्वभूतानां भयकृद्भयनाशनं श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धकमोचकं भूतावासो गिरावास श्रीनिवासं श्रियं पतिम् अच्युतानंद गोविंदो विष्णुवेंकटनायकं सर्वदेवकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवककवचं सर्वदेव शिखामणि इति कीर्तितयस्य विष्णोरमि तेजसं त्रिकाले पठ्ये नित्यं पाप तस्य न विद्यते. राजद्वारे पठ्येत घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भयनास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्. रोगात् मुच्यते रोगात् बद्ध मुच्यते बंधनात्. यद्यदिष्टतमलोके ततो प्रान्तो ते संशय. ऐश्वर्यराजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदानं विष्णुलोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमंगलकारकं मायावी परमानंदं त्यक्त्वा वैकुंठमुक्तं स्वामी पुष्पकिरी.
तर हा होता माझा बुधवार आणि गुरुवारचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद सगळ्यांना. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.